नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथील थोर सुफी संत शेख नुरुद्दीन बाबा दर्गा यांच्या उरूस निमित्त नाईकवाड गल्ली यंग कमिटीच्या वतीने गोड प्रसाद वाटप. अक्कलकोट येथील थोर सुफी संत सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान असलेल्या हजरत शेख नुरुद्दीन बाबा चिस्ती दर्गा यांच्या उरूस निमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले यांच्या हस्ते सर्व भक्तांना गोड प्रसाद व फळ वाटप करण्यात आले. सदरचा कार्यक्रम हा मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी घेण्यात आला. तसेच नाईकवाडी गल्ली यंग कमिटीच्या वतीने आयोजित चादर मिरवणुकीचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमास माजी नगरसेवक उत्तम गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष दिलीप सिद्धे, काँग्रेस पक्ष तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, आर पी I Athawale गटाचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, उमर नाईकवाडी, मैनुद्दीन कोरबू, भाजपा अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष ननू कोरबू, शाकीर पटेल, दुधनी येथील आझम शेखजी, इरफान कोरबू आदींची प्रमुख उपस्थिती होती. नाईकवाडी गल्ली यंग कमिटीच्या वतीने भव्य अशी चादर मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भैया नाईकवाडी, वाहिद नाईकवाडी, सामाजिक कार्यकर्ते सोहेल फरास, शकील नाईकवाडी, सलीम शेख, बुडन कोरबू, युन्नुस शेख, दाऊद शेख, मुबारक कोरबू, सादिक बागवान, असलम कोरबू, बाबा नाईकवाडी, इरफान शेख, इम्रान पठाण, खलील नाईकवाडी, दाऊद मुजावर, कादिर नाईकवाडी, जोयब कोरबू, नबीलाल नाईकवाडी, शबाब मुजावर, एजाज नाईकवाडी, तन्वीर सुतार, गौस शेख आदींसह नाईकवाड गल्ली यंग कमिटीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.